नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे आणि आपणा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांना हॅपी न्यू इयर. आता आज आहे 1 जानेवारी 2025. तर आज 1 जानेवारी 2025पासून शासनाने लाडकी बहीण योजनेमध्ये आणि आपल्या ज्या काही गव्हर्नमेंटच्या स्कीम्स आहेत, ज्या सरकारी योजना आहेत, त्यामध्ये सरकारने काय काय बदल केलेले आहेत हे सर्व तर आपण बघणारच आहोत. असे हे 4 अत्यंत महत्त्वाचे बदल आहेत ते आपण बघणारच आहोत आणि आणखीन महत्त्वाचे अपडेट जे आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर ज्या बहिणी आतापर्यंत ज्या बहिणींना 1 रुपयासुद्धा आलेला नाही, पण तुम्ही अर्ज केलेला आहे, तुमचा अर्ज मंजूर आहे, पण तुम्हाला अजूनपर्यंत लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेले नाहीत, अशा भरपूर बहिणी आहेत. तर तुम्ही कमेंट करा की ज्या बहिणींना आतापर्यंत 1 रुपयाही आलेला नाही अशा सर्व बहिणींनी कमेंट करा आणि ज्या बहिणींना पैसे आलेले आहेत त्या बहिणींनीसुद्धा कमेंट करा. फक्त एवढं प्लीज सांगा की तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघत आहात आणि तुम्हाला किती पैसे आलेले आहेत. समजा तुम्ही मुंबईवरून असाल तर तुमचं नाव तर दिसतंच, तुम्ही कमेंट केली की तुमचं नाव दिसतं, म्हणजे तुमचं जे काही तुम्ही जो कोणी मला कमेंट करतं त्याचं डिटेल्स दिसतात. फक्त तुम्ही कमेंटमध्ये एवढंच लिहा, शॉर्टकटमध्ये लिहिलं तरी चालेल की मुंबईवरून आहे आणि जे काय असेल 9,000 रुपये आले असेल तर 9,000 रुपये मिळाले, 7,500 आले असतील 7,500 रुपये मिळाले, 3,000 रुपये मिळाले असतील 3,000 रुपये लिहा. कारण की अशा भरपूर बहिणी आहेत की त्यांना 9,000 रुपये आलेले आहेत. 9,000 रुपये म्हणजे कोणाला मिळाले 9,000 रुपये, तर ज्या बहिणींनी जुलैपासून अर्ज केला होता अशा बहिणींना 9,000 रुपये मिळालेले आहेत. तर तुम्ही म्हणाल कसे हे 9,000 रुपये, तर बघा जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर असे संपूर्ण ह्याचे 1,500 प्रमाणे 9,000 रुपये होतात. कारण की नोव्हेंबरपर्यंत 7,500 रुपये होते आणि डिसेंबरचे 1,500 असे संपूर्ण टोटल 9,000 रुपये बऱ्याच बहिणींना आलेले आहेत आणि मी तुम्हाला लाईव्ह कमेंट पण दाखवणार आहे. तर आपण हे सगळं महत्त्वाचं तर जाणणारच आहोत, महत्त्वाची माहिती तर आपण समजून घेणारच आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक महत्त्वाची बातमी सांगायची आहे की बघा, सर्व लाडक्या बहिणींसाठी तर आनंदाची बातमी आहेतच, आनंदाचे बदल आहेतच. या व्हिडिओमध्ये 4 अत्यंत महत्त्वाचे आनंदाचे बदल आहेत आणि आणखीन महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला की सगळ्या बहिणींना आणि सगळ्या भाऊंना आणि सगळ्या मित्रमैत्रिणींना विनंती आहे की जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मला सहकार्य मिळेल आणि मला मोटिवेशन मिळेल. तुम्ही व्हिडिओ लाईक केला की मला मोटिवेशन मिळतं, कमेंट्स केला की सरकार जागं होतं.
सरकारला सूचना मिळतात की चला सोशल मीडियावरून सरकारपर्यंत या सूचना पोहोचतात, म्हणून तुम्ही कमेंट्स करा. आणि चॅनलला सबस्क्राईब कशासाठी करायचं आहे तुम्हाला, की सरकारी योजनांमध्ये काही बदल होऊ दे, सरकारी योजनांमध्ये काही अपडेट येऊ देत किंवा कुठल्याही प्रसारमाध्यमातून काही नवीन अपडेट येऊ देत, काही बदल येऊ देत, तर सर्व अपडेट, सर्व नवीन योजना तुम्हाला माहीत असल्या पाहिजे, सर्व योजनांचे लाभ सर्व लाडक्या बहिणींना झाले पाहिजे, म्हणून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि तुम्ही व्हिडिओला लाईक केलं ना की मला मोटिवेशन मिळतं, मला मोटिवेशन मिळालं की मी ताबडतोब तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येते. म्हणूनच तुम्हाला सर्वांना चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, घंटीचे बटन दाबायचे आहे आणि ऑल जे नोटिफिकेशन आहे, ऑल ऑप्शन जे आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे, ऑलवर तुम्हाला टच करायचं आहे, तरच तुम्हाला प्रत्येक सरकारी योजनेचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि चला तर मग आपण आता व्हिडिओ सुरू करूया. तर बघा, सगळ्यात पहिले मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी सांगते की बघा, जुलैपासून ही जी योजना सुरू झाली ना तेव्हापासनं बहिणींना फार सफर व्हावं लागलं आहे. जुलैपासून ही योजना सुरू झाली तेव्हापासनं सर्व लाडक्या बहिणी काय होतं, वाटच बघतात, वेड्यासारखी आपण वाट बघतो की आता बघा जुलैचा हप्ता कधी येईल, कधी येईल. जुलैचा महिन्यामध्ये लाडक्या बहिणींनी खूप वाट पाहिली. मग सरकारने काय केलं, जुलै आणि ऑगस्टचे राखी पौर्णिमेला दोन्ही महिन्याचे हप्ते एकदम दिले, 3000 रुपये, है की नाही. ज्या बहिणींनी जुलैमध्ये लवकरच अर्ज केला होता अशा बहिणींना जुलै आणि ऑगस्टचे असे दोन्ही हप्ते ॲट ए टाईम 3000 रुपये आले. नंतर सरकारने काय केलं, सप्टेंबर आणि ऑक्टोबर असे 2 महिन्याचे हप्ते एकदम भाऊबीजला दिले. तेव्हा पण बहिणींचं असंच झालं, 2 महिने लाडक्या बहिणींनी खूप वाट पाहिली, खूप वाट पाहिली, रोज वाट बघायच्या. चला आता पहिला 1 ते म्हणजे नवीन महिना सुरू झाला की 1 ते 8 तारखेपर्यंत आपल्याला असं वाटतं की पहिल्या आठवड्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे हप्त्याचे पैसे येतील, म्हणून सर्व बहिणी अक्षरशः चातक पक्षासारखी वाट बघतात सारखं. मी सुद्धा सगळ्या बहिणींना असं सांगते, माझी बहीण आहे, माझी मैत्रीण आहे, तिलासुद्धा, तिचा पण फॉर्म मंजूर झालेला आहे, तिला पण पैसे आलेले आहेत, तर ती पण तिचे अनुभव सांगते मला. सारखा मोबाईल चेक करायचा, सारखं बँक बॅलन्स बघायचा की पैसे जमा झाले का, ट्रान्झॅक्शन चेक करायचं की आलेला आहे का पैसे लाडकी बहीण योजनेचे, असं होतं. तर यासाठी सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत गुड न्यूज काय आहे, तर आता सरकारने, शासनाने मोठा बदल केलेला आहे लाडकी बहीण योजनामध्ये. तर काय आहे हा बदल, तर बघा, आता जानेवारीचा जो हप्ता आहे ना, तर लवकरच तो पहिल्या 1 तारखेपासूनच जानेवारीचा हप्ता यायला सुरुवात होईल. फेब्रुवारीचा जो हप्ता आहे ना, तो फेब्रुवारीचा हप्ता पण 1 तारखेपासूनच यायला सुरुवात होईल. मार्च महिन्याचा जो हप्ता आहे तो सुद्धा 1 तारखेपासूनच यायला सुरू होईल. आणि मॅक्सिमम जास्तीत जास्त पहिल्या आठवड्यात म्हणजे 1 तारखेपासून तर 7 तारखेपर्यंत पहिल्या आठवड्यात जवळजवळ 100% सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे हप्ते हे मॅक्सिमम म्हणजे येणार, असं शासनाने हा मोठा बदल केलेला आहे. तर ही होती लाडक्या बहिणींसाठी पहिली गुड न्यूज. आणखीन या व्हिडिओमध्ये आणखीन 3 गुड न्यूज आहेत. त्यापूर्वी आपण आणखीन महत्त्वाचे अपडेट्स समजून घेणार आहोत. तत्पूर्वी मी तुम्हाला आणखीन महत्त्वाची सांगते माहिती की बघा, लाडक्या बहिणींना, ज्या लाडक्या बहिणींना आतापर्यंत पैसे नाही आलेत त्या लाडक्या बहिणींनी तुमचं आधार हे ॲक्टिव्ह केलं का, प्लीज मला कमेंट करा. कारण की अजूनही मला बघा, मी तुम्हाला लाईव्ह एक व्हिडिओ माझा असाच असणार आहे, आता सेपरेट मी तो व्हिडिओ आणणार आहे की त्याच्यामध्ये मी तुम्हाला सगळ्या लाडक्या बहिणींच्या कमेंट्स पण दाखवेल आणि कोणत्या बहिणींना 9000 रुपये आले, कोणत्या बहिणींना 7500 आले, कोणत्या बहिणींना 3000 आले, कोणत्या बहिणींना 1500 आले, हे मी तुम्हाला सर्व त्यांचे लाईव्ह मला जे आलेले कमेंट्स आहेत ते मी तुम्हाला एक सेपरेट व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर सर्व ताईंना, सर्व माझ्या मैत्रिणींना विनंती आहे की ज्या बहिणींना पैसे नाही आले त्या बहिणी प्लीज करून तुम्ही कृपया करून तुमचं आधार ॲक्टिव्ह केलं का? काल शेवटचा दिवस होता. तुम्ही तुमचं रेशन कार्ड eKYC केलं का? मला कमेंट करा. हो आम्ही केलं, कमेंट करा, कमेंट करा. ज्या ताईंनी तुमचं रेशन कार्ड eKYC केलं असेल त्यांनी कमेंट करा की आमचं रेशन eKYC झाले आहे, रेशन कार्ड eKYC झाले आहे. आणि ज्या बहिणींनी आधार अपडेट केला आहे, ॲक्टिव्ह केलं आहे, त्यांनी पण कमेंट करा की आमचे आधार अपडेटेड आहे, ॲक्टिव्ह आहे. आणि बघा, त्याहूनही महत्त्वाचं DBT, direct benefit transfer, तुम्ही हे तुमचं सुरू आहे का, आजच्या तारखेला ते तुमचं ॲक्टिव्ह आहे का, अपडेटेड आहे का, ते कमेंट करा. तर हे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण की शासनाने हाच दुसरा बदल केलेला आहे की स्वतः आदिती तटकरे म्हणाल्या की अशा 12 लाख महिला होत्या, अशा 12 लाख महिला होत्या की त्यांना त्या DBTमुळे आणि आधार इनॲक्टिव्हमुळे, म्हणजे त्यांचं आधार सीडिंग नव्हतं म्हणून त्या लाडकी बहीण योजनेच्या लाभापासून वंचित होत्या. तर अशा सर्व महिलांनी त्यांचं आधार सीडिंग केलं आणि DBT सुरू केलं, DBT active केलं, तर अशा 12 लाख महिलांना शासनाने सर्वात आधी त्यांच्या खात्यामध्ये डिसेंबरचा हप्ता जमा केला. आणि अशा वेळेला काय झालं, बऱ्याच बहिणी म्हणाल्या की आम्हाला तर काही बहिणींना तर 9000 रुपये आले, पण आम्हाला तर 1500च रुपये आले. तर या पाठीमागचं सत्य जाणून घ्या. आता मी तुम्हाला तिसरा अत्यंत मोठा महत्त्वाचा बदल सांगत आहे. तर काय कारण आहे की काही बहिणींना 9000 रुपये आले, काही बहिणींना 7500 रुपये आले, काही बहिणींना 1500च आले आणि काही बहिणींना 3,000 आले. तर या पाठीमागचं सर्व सत्य तुम्ही समजून घ्या, म्हणजे तुम्हाला यापुढे हा प्रश्नच राहणार नाही. तर स्वतः महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे म्हणाल्या की ज्या बहिणींनी जुलै आणि ऑगस्टमध्ये फॉर्म भरले होते आणि ज्या बहिणींचे अर्ज हे जुलै आणि ऑगस्टमध्ये म्हणजे मंजूर झाले आणि ज्या बहिणींचे अर्ज जुलै ऑगस्टमध्ये ज्या बहिणींचे अर्ज पात्र ठरले अशा बहिणींना 9,000 रुपये आता डिसेंबरमध्ये आलेले आहेत. समजलं की नाही तुम्हाला? आता आपण बघणार आहोत 7,500 रुपये कोणत्या बहिणींना आले. तर ज्या बहिणींनी ऑगस्टमध्ये अर्ज केला होता आणि ऑगस्टमध्ये त्या बहिणीचा अर्ज पात्र ठरला होता, मंजूर झाला होता, अशा बहिणींना 7,500 रुपये आले. आणि 1,500 रुपये कोणाला आले तर बघा, ज्या बहिणींनी ऑक्टोबरमध्ये अर्ज केला होता, जे की मी तुम्हाला भरपूर व्हिडिओमध्ये सांगितलं आहे याआधी की ज्या बहिणींनी ऑक्टोबरमध्ये बघा सरकारने आपल्या शासनाने मुदत वाढवली होती बघा अर्ज भरण्याची प्रक्रियेची, तर अर्ज भरणे प्रक्रियेची मुदत वाढवली होती, 15 ऑक्टोबरपर्यंत त्यांनी मुदत केली होती. तर अशा वेळेला भरपूर ताईंनी अर्ज केला होता, सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये भरपूर बहिणींनी अर्ज केला होता. तर ज्या बहिणींना 1500 रुपये आलेले आहेत ना, त्या बहिणींचे अर्ज, अशा कोणत्या बहिणी आहेत त्या, कारण की त्या बहिणींनी ऑक्टोबरमध्ये अर्ज भरला आहे म्हणून त्या बहिणींना फक्त ऑक्टोबरचाच हप्ता आला 1500 रुपये, है की नाही. तर असं हे सगळं गणित आहे. शेवटी शेवटी ज्यांनी अर्ज केला, अर्ज प्रक्रिया त्यांची मंजूर झाली, अशा बहिणींना फक्त एकच महिन्याचा हप्ता आलेला आहे डिसेंबरचा, फक्त 1500 रुपये. सगळ्यात शेवटी अर्ज भरणाऱ्या महिलांना, सगळ्यात शेवटी म्हणजे ऑक्टोबरमध्ये ज्या महिलांनी अर्ज केला अशा महिलांना फक्त डिसेंबरचाच हप्ता आलेला आहे. आणि ज्या बहिणींनी जुलैपासून ऑगस्टपासून ज्यांनी अर्ज केला आणि त्यांचे अर्ज मंजूर झाले आणि त्यांचे अर्ज पात्र ठरले अशा सर्व बहिणींना 9,000 रुपये आलेले आहेत. म्हणजे जुलैपासून तर डिसेंबरपर्यंतचे सर्व हप्ते त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. आणि बघा, आता तुम्ही काळजी नका करू, सर्व ताईंना आम्ही सांगितलेलंच आहे की कारण की आता यापुढे सर्व बहिणींना नियमित हप्ते येणार आहेत. प्रत्येक महिन्यामध्ये पहिल्या 1 तारखेपासूनच सर्वांना हप्ते यायला सुरुवात होणार आहे, तर काळजी करू नका. आणि पुन्हा सांगते, पुन्हा चेक करा, ज्या बहिणींना पैसे नाही आले त्यांनी हे पुन्हा चेक करून घ्या. तुमचं बँक खातं, तुमचं आधार कार्ड, तुमचं रेशन कार्ड आणि तुमचं DBT हे तुम्ही चेक करा, म्हणजे तुम्हाला ताबडतोब लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. सर्वांनी कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपली सर्वांची आपण काळजी घ्या आणि सगळेजण आपण आनंदी राहा आणि सगळ्यांना आनंद द्या. So thank you very much.